नमस्कार. महाराष्ट्रात पावसाचा तांडव सुरू राहणार. आजपासून इतके दिवस महाराष्ट्रात मुसळधार पाऊस बरसणार. पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज आला समोर. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पंजाबरावांच्या मते पंचवीस जुलैच्या सुमारास एक कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे आणि यामुळे राज्यात पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान पुन्हा एकदा मुसळधार पाऊस होणार आहे. राज्यात आजपासून अठ्ठावीस जुलैपर्यंत ठिकठिकाणी जोरदार पाऊस होणार असे त्यांनी सांगितले आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. विदर्भाबाबत बोलायचं झालं तर या काळात पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये जोराचा पाऊस राहणार आहे. म्हणजेच विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये या कालावधीत पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा याबाबत बोलायचं झालं तर येथेही या काळात जोरदार पाऊस होणार आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये या काळात चांगला पाऊस होणार असे पंजाबराव यांनी म्हटले आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांचा जीव खऱ्या अर्थाने भांड्यात पडला. जुलैमध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी होते. दुसरीकडे जुलै महिन्याची सुरुवात खराब झाली, त्यामुळे यंदाही दोन हजार तेवीस चीच पुनरावृत्ती होणार अशी भीती शेतकऱ्यांच्या मनात होती. मात्र तसे काही झाले नाही. आता महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये मान्सून सक्रिय झाला असल्याने मुसळधार पाऊस बरसत आहे. काही ठिकाणी तर अतिवृष्टीसारखा पाऊस झाला आहे. मात्र असे असले तरी काही भागामध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. ही देखील गोष्ट नाकारून चालणार नाही. अशातच आता पंजाबरावांनी आजपासून अर्थातच वीस जुलैपासून महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार असा अंदाज दिला आहे. पंजाबरावांच्या मते आजपासून तेवीस जुलैपर्यंत राज्याच्या राजधानीत अर्थातच मुंबईत आणि उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. या कालावधीत मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होईल असेही त्यांनी म्हटले आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.